ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
नमस्कार. आज पहिला दिवस आहे घट बसते.
जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही, तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
मी खंडोबा मंदिरात आलेलो जस्ट आणि एक गोष्ट आनंदाची कळली, म्हणजे एक तास झाला मी मोबाईल ओपनच केला नव्हता आणि मोबाईल ओपन केला तर मला आता जस्ट कळलं पोस्टर रिलीज झालेलं आहे आपलं वडकीचं हिंदकेसरीचं मैदान, जे पुण्याचं मानाचं मैदान आहे. आज त्याला 35 वर्ष पूर्ण झाली. ते दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला आहे. तर सर्वांनी या. मी बैलगाडी जे शहरातली सर्व लोक आहेत, ज्यांच्याकडे बैल आहेत, जे शर्यतीला येतात, त्यांनी सर्वांनी या, माझी नम्र विनंती आहे. आणि हे वडकीचं मानाचं खूप मैदान आहे आणि त्याच्यानंतर 16 तारखेला पुसेगावचं मैदान आहे. पण हे जे वडकीचं मैदान आहे ते त्याचा ॲड्रेस आहे हवेली, हवेली जिल्हा पुणे इथे आहे.
दाव मिशीवर डोळ्यात आग, एकटा भिडतोय कोण नाही माग, नाही पळायचं थांबून बघा, मग कळाला माझी रग.
तर सर्वांनी या. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. आणि दुसरी यात महत्त्वाची गोष्ट, वडकीचं हिंदी केसरीचा मान लोक फक्त मानासाठी येतात आणि गुलालासाठी येतात ते. आणि जे पुसेगावचं आहे ते 16 तारखेला आहे, त्याचाही बॅनर मी रिलीज करतो आपल्या चॅनलवरती.
दाव मिशीवर डोळ्यात आग, एकटा भिडतोय कोण नाही माग, नाही पळायचं थांबून बघा, मग कळाला माझी रग.
तर सर्वांनी या. बिगुल वाजलेलं आहे, आता फक्त जिंकायचं तर जिंकायचं.
जिरवू जागवा.